आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी मोती सारखी गोल रसरशीत स्वादिष्ट गोड बुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बुंदी करताना कधी कधी एकदम अशी सुकी होते, तर रसरशीत घरच्याच साहित्यात झटपट बनणारी बुंदीची रेसिपी पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. एक वाटी बेसन घेतलं तर आपण त्याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना अगदी हळूहळू टाकायचं. हे पीठ पाच मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं. पीठ चांगलं फेटून घेतलं की बुंदी चांगली होते. एक वाटी बेसनला पाऊण वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाणी घेतलं तर बुंदी अशी पीठ आपलं पातळ होतं आणि बुंदीचा आकार बरोबर येत नाही. हे पीठ आपलं चांगलं आता फेटून झालेलं आहे. हे मला कलरची बुंदी करायची आहे म्हणून ह्याच्यातले एक एक चमचा मी वेगवेगळ्या वाटीमध्ये पीठ टाकून घेते. हे आपण तीन कलरची बुंदी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मी येलो कलर टाकून घेते. आता तुम्हाला जे कलर आवडत असेल ते कलर टाकायचे किंवा नाही टाकले तरी चालतील. कलर टाकून पीठ परत चांगल्या फेटून घ्यायचं. आता आपण ही दुसरी वाटी घेतली, त्याच्यामध्ये हिरवा कलर टाकून घेते. फूड कलर टाकताना तर थोडं पाण्यामध्ये मिक्स करायचा. आता आपण ही दुसरी वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये लाल कलर टाकायचा आहे. आता आपले तिन्ही कलर तयार तिन्ही कलर टाकून झालेले आहेत. हे थोडे एक दहा मिनटं पीठ मी तसंच ठेवते, तोपर्यंत आपण इकडे पाकाची तयारी करूया. आपले एक वाटी बेसन होतं तर त्याच्यासाठी दीड वाटी पा साखर घ्यायची, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं. हे थोडंसं केशरचे धागे टाकलेले आहेत. ही वेलची वेलची पावडर टाकली तरी चालेल, पण मी अख्खी वेलची टाकलेली आहे सोलून. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे गॅसवर ठेवून घेते. ही साखर फक्त आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे, आपल्याला एक पाक वगैरे करायचा नाही आहे त्याचा. ह्याच्यामध्ये थोडंसं मी गुलाबजल टाकून घेते. गुलाबजल टाकलं की बुंदीला स्वाद हा खूप छान लागतो. आपली साखर विरघळून झालेली आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर फक्त दोन मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि बंद करायचा. ह्याच्यामध्ये दोन थेंब मी लिंबाचे टाकलेले आहेत. लिंबाचे दोन थेंब टाकले की आपली जे पाक थंड झाला की जी कडक होते साखर ती होत नाही. साखरेचा पाक तयार झालेला आहे, आपण तो बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपण बुंदीची तयारी करूया. तर हा थोडा किंचित अगदी सोडा घ्यायचा, तो थोडा थोडा तिन्ही वाट्यांमध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि पाव चमचा तेल, तेलही थोडं थोडं अगदी टाकून घ्यायचं. हे चांगलं परत फेटून घ्यायचं.
आणि आता आपण बुंदी पाडायला सुरुवात करणार आहोत. तर हे मी तेल ठेवले गरम करायला, तेल गरम झालेलं आहे आणि आता या झाऱ्यावर आपण आता बुंदी पाडून घेणार आहोत. पिठाचं प्रमाण आपलं परफेक्ट झालेलं आहे, म्हणून बुंदी बघा आपली किती गोल अशी मोत्यासारखी पडते. बुंदी करताना झारा असा जोरजोरात ठोकायचा नाही, तर काय होतं आपली बुंदीचा आकार तो बरोबर पडत नाही. हे आपली बुंदी आता उलटी सालटी करून घ्यायची आणि अगदी दोनच मिनिटात ही बुंदी तळून होते. जास्त वेळ ठेवली तर बुंदी करपायची शक्यता असते. दुसऱ्यांदा बुंदी टाकताना झारा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आणि मग दुसरा लॉट टाकायचा. हे आपण हिरवा कलर घेतलेला आहे, त्याची आता बुंदी पाडून घेणार आहोत. ती पण आपली आता बुंदी तयार झालेली आहे. आता आपण तिसरा कलर घेतलेला आहे, लाल कलर. ती पण आपली तळून झालेली बुंदी. आता आपला पाक तयार झाला होता, तो पाक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही बुंदी टाकून घ्यायची. ही सर्व बुंदी पाकामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायची. ही जी बुंदी आपण पाकामध्ये टाकली ती दोन तास तशीच ठेवून घ्यायची. दोन तासांनी मी तुम्हाला दाखवते. बुंदी पाकामध्ये चांगली मुरलेली आहे आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे, चिकट न होता एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे. घरच्याच साहित्यात रसरशीत तयार बुंदीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला थोडी जरी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.